ठिकाणी अंबड रोडवरील मठतांड्याजवळ बसचा अपघात झालेला आहे आणि या भीषण अपघातामध्ये जवळपास 6 प्रवासी दगावल्याची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. या भीषण अपघातामध्ये बसचे वाहक बंडू बारगजे यांचं देखील या ठिकाणी अपघाती निधन झालेलं आहे. त्यामुळं संपूर्ण जे काही ST महामंडळ कर्मचारी आहे, डिपार्टमेंट आहे, त्यांच्यावर देखील शोककळा पसरलेली आहे. या बसचा जो काही अपघात झालेला आहे तो अपघात आपण कसा भीषण झालेला आहे ते आपण बघणार आहोत, कारण की जे काही बसचा पुढचा कॅबिनचा भाग आहे त्याचा पूर्णपणे भुगा झालेला आहे आणि या बसमध्ये जवळपास 25 ते 30 जे काही प्रवासी होते ते गंभीर जखमी झालेले आहेत आणि यापैकी जे काही 5-6 जणांचा मृत्यू झाल्याची आत्ता आपल्याला बातमी मिळालेली आहे. मात्र मृत्यूचा आकडा वाढू शकतो असं देखील सांगण्यात आलेलं आहे, कारण की अपघात हा फार भीषण झालेला आहे. समोरचा जो काही आयसेर टेम्पो आहे त्याची धडक आणि बसची जी धडक झाली त्याच्यामध्ये बघू शकतो आपण हे जी कसं चित्र भीषण दिसत आहे, त्यावरून लक्षात येत आहे की हा अपघात प्रचंड भीषण आहे आणि त्यामुळं जी काही संख्या आहे गंभीर जखमी झालेल्यांची त्याची प्रचंड आहे आणि त्यामुळं या अपघातामध्ये जखमी झालेल्यांचा मृत्यू देखील होत असल्याची आणि मृत्यूची संख्या देखील वाढत असल्याची आपल्याला प्राप्त झालेली माहिती आहे. त्यानुसार आपण बघू शकतो या रस्त्यावर हा अपघात सकाळी 8:30च्या सुमारास झालेला आहे आणि त्या अपघातामुळं संपूर्ण प्रवासी आहेत ते पूर्ण जखमी झालेले आहेत. त्यामुळं हे मोठ्या अपघाताने एक मोठी दुःखद बातमी जालना आणि गेवराईसाठी ही मोठी दुःखद बातमी असेल आणि या घटनेमुळं संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक शोककळा पसरलेली आहे, कारण हा अपघात इतका भीषण आहे. सकाळी सकाळीच हा अपघात घडलेला आहे. तुम्ही अपघाताचं चित्र जर बघितलं तर लक्षात येईल की हा अपघात किती भीषण होता. समोरासमोर या दोन वाहनांची धडक झालेली आहे आणि त्यामुळं हे भीषण अपघाताचं चित्र आज रोजी समोर आलेलं आहे आणि त्यामुळं जवळपास आत्तापर्यंत 5 ते 6 जे काही प्रवासी आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि प्रवाशांना तात्काळ मदत देखील या ठिकाणी मिळालेली आहे. येथील प्रवाशांना उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. मात्र काही जे काही प्रवासी आहेत ते गंभीर जखमी होते, त्यांचा मृत्यू देखील होत असल्याचं या ठिकाणी आपल्याला माहिती मिळालेली आहे.